श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण खूप सुंदर अशी मोत्याची नथ तयार करणार आहोत. त्यासाठी मी येथे साहित्य घेतलेलं आहे. हे पहा, आपण खूप छान असा क्रिस्टल घेतलेला आहे. हे मणी घेतलेले आहेत छोट्या साईजचे, पांढरे आणि गोल्डन, व 6 mmचा लाल मणी घेतलेला आहे. लाल हिरवा तुम्ही तुमच्या आवडीनुसार येथे वापरू शकता व या छोट्या मण्यांची साईज तुम्ही पाहू शकता. ही अशी साईज घेतलेली आहे आपण. खूप सोप्या पद्धतीने आज आपण नथ तयार करणार आहोत. त्यासाठी मी येथे 0.3 mmची तार घेतलेली आहे व ही जाड तार घेतलेली आहे. नथ मेकिंगसाठी आपण या तार वापरत असतो ज्वेलरी मेकिंगसाठी. त्याच येथे मी गोल्डन कलरची तारा घेतलेल्या आहेत. आपण ही तार एवढी कट करून घ्यायची आहे नथीसाठी व याचाच वापर करून आपण खूप छान अशी नथ तयार करूया. हे पहा, एक साईडने ही नथ मी फोल्ड करून घेत आहे. आपण हे असा आकार गोल फोल्ड करून घ्यायचा आहे व त्यामध्ये जो आपण गुलाबी कलरचा क्रिस्टल घेतला आहे तो ओवून घ्यायचा आहे. आपण जेथे नथ तार फोल्ड केलेली आहे नथीची तार, तेथे आपण ही पातळ जी तार आहे तुम्ही 0.3 0.4 कोणतीही तार वापरू शकता. ती तार येथे अशी गुंडाळून घ्यायची आहे व जाड तारेमध्ये तो क्रिस्टल जो आहे तो आपण ओवून घ्यायचा आहे. त्या क्रिस्टलला मागच्या साईडला होल असतात, ते आपण ओवून घ्यायचा आहे. हे पहा, असा ओवून घ्यायचा व ही जी पातळ तार आहे या तारेमध्ये आपण पांढरे मणी ओवून घ्यायचे आहेत व त्याच्या गोलवेड्यावरती त्याची डिझाईन करून घ्यायची आहे. मैत्रिणींनो, खूप छान आणि सोप्या पद्धतीने मी घरच्या घरी मोत्याची नथ कशी तयार करायची हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये आज दाखवत आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्क्रिप्ट करू नका, म्हणजे व्हिडिओ दिलेल्या छोट्या छोट्या टिप्स तुमच्या लक्षात येतील. हे पहा, हे असे आपण यामध्ये पांढरे मणी ओवून घ्यायचे आहेत. हे 0 साईजचे मणी आहेत, एकदम छोटी साईज आहे. गोल्डन मणीसुद्धा मी त्याच साईजचे घेतलेले आहेत. हे पहा, आपण त्या क्रिस्टलच्या गोलवेड्यावरती या पांढऱ्या मोत्यांची डिझाईन केलेली आहे. आपल्या थोडे मोती कमी पडत आहेत, त्यामुळे आपण ते व्यवस्थित असे ओवून घ्यायचे आहेत. हे पहा, हे असे ओवून घ्यायचे आहे व जी इथे आपण तार गुंडाळली आहे तिथे याचे 2-3 वेढे देऊन घ्यायचे आहेत. आपण अशा नथ विकत आणत असतो, त्या विकत न आणता घरच्या घरी कशा तयार करायच्या याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती मी दाखवलेले आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा. हे पहा, आपण मण्यांच्या खालच्या साईडला आपल्या क्रिस्टलला जे होल आहे त्याच्यामधून ही तार पलीकडे ओवून घ्यायची आहे जाड तारेमधून, म्हणजे तो क्रिस्टल आणि ते मणी आपल्या जाड तारेला व्यवस्थित असे बसून राहतात, अजिबात ती डिझाईन आपली हलत नाही. आता आपण येथे तार गुंडाळून घ्यायचे आहे. तारेचे 2-3 वेढे घ्यायचे, त्यामध्ये आपण हिरव्या कलरचा मणी ओवून घ्यायचा आहे व त्याच्या गोलवेड्यावरती आपण गोल्डन कलरच्या मण्यांची डिझाईन करायची आहे. खूप छान अशी ही नथ आज आपण तयार करणार आहोत कमी वेळामध्ये. खूप सुंदर अशी नथ मैत्रिणींनो मी आपल्या चॅनलवरती मोत्याचे दागिने तयार करून दाखवलेले आहेत. मोत्याचे पेंडेंट, वेगवेगळ्या प्रकारचे मंगळसूत्र, त्याचबरोबर मोत्याच्या नथी, मोत्याच्या बांगड्या व मोत्याचे नेकलेस असे बरेच प्रकारचे दागिने आपल्या चॅनलवरती मी दाखवलेले आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा. हे पहा, हे गोल्डन मणी आपण ओवून घेतलेले आहेत व दोन दोन मणी सोडून आपण ही तार जाड तारेला गुंडाळून घेतलेली आहे व या गोल फुलाच्या खालच्या साईडला जे आपण आता हे गोल राऊंड तयार केलेलं आहे त्याच्या खालच्या साईडला आपण ही तार गुंडाळलेली आहे. पुन्हा एकदा आपण लाल मणी ओवून घेतलेला आहे. हा मणी 6 mmचा आहे व त्याच्या गोलवेड्यावरती आपण हे छोटे पांढरे जे मणी आहेत, मोती आहेत ते ओवून घेत आहोत. त्याची गोल अशी सर्कल डिझाईन करायची आहे. त्या लाल मण्याच्या गोलवेड्यावरती ते पांढरे मणी आपल्याला इथे घ्यायचे आहेत. हे पहा, ही अशी याची डिझाईन करायची आहे व वरच्या साईडला जसं आपण ताराने व्यवस्थित ते गुंडाळून घेतलेले आहेत तसेच येथे सुद्धा आपण ते जाड तारेला पातळ तार व्यवस्थित गुंडाळून घ्यायची, म्हणजे आपल्या नथीची फिनिशिंग ही खूप छान दिसते व आपली नथ ही व्यवस्थित अशी दिसते. हे पहा, हे अशी आपण नथ तयार केलेली आहे. आता आपण नथीचा आकार हा व्यवस्थित देऊन घ्यायचा आहे व एक्स्ट्राची तार ही कट करून घ्यायची आहे. खूप सुंदर अशी आज आपण ही नथ तयार करत आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व चॅनलला सपोर्ट करा. आतापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. हे पहा, या पद्धतीने ही आज आपण मोत्याची नथ तयार केलेली आहे. आजचा हा नथीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. हे पहा, ही अशी आपण प्रेसची नथ तयार केलेली आहे. खूप छान आणि सुंदर अशी नथ घरच्या घरी आपण तयार केलेली आहे. आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्यासाठी खूप खूप धन्यवाद.